महाबोधी बुद्धविहाराची भव्य प्रतिकृती, भव्य स्टेज आणि स्टेजवर सोनेरी रंगात लक्ष वेधून घेणारी भगवान गौतम बुद्धांची प्रतिकृती आणि समोर जय भीमचा नारा देत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेला जनसमुदाय. अशा आगळ्या वेगळ्या भारावलेल्या वातावरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जय भीम अशा गगनभेदी घोषणांचा जयघोष, त्याचबरोबर माझ्या भीमाचं नाव जगात गाजतंय, भीमाचं गाणं डीजेला वाजतंय या गाण्यांवर तरुणाई बेधुंद होऊन नाचत होती. डीजेच्या दणदणाटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत अबालवृद्धांसह तरुणाईचा एकच जल्लोष दिसून आला. सजीव देखावे तसेच 3D देखावे, LED स्क्रीनने या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दिवसभरात तापमान वाढलेलं असल्यामुळे मिरवणुकीला रात्री 8 वाजता सुरुवात झाली. भीमगीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. क्रांती चौक ते सिटी चौकापर्यंत अबालवृद्ध भीम अनुयायांची गर्दी लक्षणीय ठरली. त्यातही सुंदर अशा तयार झालेल्या महिला भगिनींचा यात मोठा सहभाग होता. नागसेन मित्र मंडळाच्या वतीने पैठण गेट येथे महाबोधी बुद्धविहाराचा देखावा सादर केला. डीजेवर थिरकणाऱ्या तरुणाईच्या गर्दीने परिसर फुलून गेला होता.